नमस्कार मंडळी, Nilam's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण वरईची भाकर कशी करायची ते पाहणार आहोत. बऱ्याचदा काय होतं की वरईच्या भाकरी करताना त्या तुटतात किंवा कडेने चिरटल्या जातात किंवा भाकरीला चिकटपणा नसतो. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वरईचं पीठ बनवण्यासाठी अगदी अचूक प्रमाणात वरई किती घ्यायची आणि साबुदाणा किती घ्यायचा हे सांगणार आहे. या प्रमाणामध्ये वरई आणि साबुदाणा घेतला तर भाकरी ज्या आहेत त्या अगदी मऊसूत होतात. अगदी थंड झाल्यानंतरही त्या भाकरी मऊ राहतात आणि भाकरीला छान पापड देखील येतो. या भाकरी नवरात्रीच्या किंवा एकादशीच्या उपवासाला खाल्ल्या जातात. चला तर मग सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी मी इथे 1 किलो वरई घेतलेली आहे. त्यानंतर साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा हा पावशेरला थोडासा जास्त आहे, म्हणजे 1 किलो वरईसाठी मी इथे पावशेर आणि वरती थोडा मूठभर साबुदाणा घेतलेला आहे. त्यानंतर गॅस चालू करून त्याच्यावर कढई ठेवलेली आहे. कढई चांगली गरम झाली की त्याच्यामध्ये साबुदाणा टाकायचा आहे. सुरुवातीला कढई गरम होईपर्यंत गॅस मोठा ठेवायचा आहे. नंतर बारीक गॅसवरती हे साबुदाणे 15 ते 20 मिनिटं चांगले भाजून घ्यायचे आहेत. थोडासा साबुदाण्याचा कलर बदलायला लागला की गॅस बंद करायचा आहे. तर हे पहा, साबुदाण्याचा कलर थोडासा चेंज झालेला आहे, म्हणजे साधारणतः थोडासा गोल्डन दिसायला लागलेला आहे. आता आपण हे साबुदाणे एका प्लेटमध्ये काढून घेऊन थंड करून घेऊया. तर आपलं वरईचं पीठ तयार आहे. आता मी याची भाकर करून दाखवणार आहे तुम्हाला. भाकरीसाठी जेवढं पीठ लागतंय तेवढं मी काढून घेतलेलं आहे आणि हे पीठ मळताना मी अजिबात गरम पाण्याचा वापर करणार नाही आहे. जे आपलं नॉर्मल पाणी असतं त्या पाण्यातच मी हे भाकरीचं पीठ मळणार आहे. आता या पिठाची भाकर करताना आधीच जास्त पाणी घ्यायचं नाही आहे, कारण वरईचं पीठ मळल्यानंतर लगेच पातळ व्हायला सुरुवात होते. त्यामुळे पीठ मळताना थोडंसं घट्टसरच मळायचं आहे, कारण भाकर थापेपर्यंतच ते पीठ तर हे पहा, छान असा गोळा तयार झालेला आहे. आता परातीत थोडंसं पीठ घेऊन आपण भाकर थापायला सुरुवात करूया.
पीठ छान असं एखाद्या मिनिटभर मळून घ्यायचं आहे, म्हणजे गोळा जो आहे तो छान होतो. भाकरी थापताना नेहमी सुरुवातीला आधी कडेने थापायची, मध्ये अजिबात थापायची नाही, नाही तर नंतर भाकर जी आहे ती मधून तुटते. त्यामुळे सगळ्यात आधी भाकरीच्या ज्या कडा आहेत त्या थापून घ्यायच्या आहेत. तसेच भाकर थापताना जास्त जोरात न थापता हलक्या हाताने थापायची आहे. आता भाकर मी पूर्ण थापून घेते. तुम्ही बघू शकताय भाकरी आपली कुठेही चिरटलेली नाही आहे किंवा कडा देखील त्याच्या तुटलेल्या नाही आहेत. म्हणजे आपल्या भाकरीचं पीठ जे आहे ते खूप छान झालेलं आहे. भाकर तव्यात टाकल्यानंतर त्याला आता पाणी लावून घ्यायचं आहे. पाणी लावल्यानंतर थोडंसं वरचं पाणी सुकल्यानंतर भाकर जी आहे ती पलटी करून घ्यायची आहे. तर हे पहा, भाकर छान उलटलेली आहे आणि कुठेही तुटलेली नाही आहे. आता मस्त अशी दोन्ही बाजूने भाकर भाजून घ्यायची आहे. छान फुगते ही भाकर आणि भाकर भाजून झाल्यानंतर मी तुम्हाला ती उघडूनही दाखवते. तर आता मस्त अशी दोन्ही साईडने भाकर छान भाजून घेतलेली आहे. हे पहा, भाकर छान पांढरी शुभ्र आणि मऊ झालेली आहे. तर मंडळी, तुम्हाला ही वरईच्या भाकरीची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. घरी नक्की करून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.